नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, परवा मी एक जुनी मुलाखत बघितली. जुनी म्हणजे फार जुनी नाही आहे, अलीकडचीच असं आपण म्हणूयात. DevendraFadanvis यांची ती मुलाखत होती आणि एका वृत्तवाहिनीने ती घेतलेली मुलाखत, त्यामध्ये DevendraFadanvis यांना तुम्ही पक्ष फोडले, घर फोडले असा आरोप होत आहे अशा प्रकारचा प्रश्न केला होता. आणि DevendraFadanvis यांनी अतिशय चलाखीने उत्तर दिलं की पक्ष फोडण्याची परंपरा महाराष्ट्रात कोणी सुरू केली आणि घर फोडण्याची परंपरा देखील कोणी सुरू केली. SharadPawar यांचं नाव त्यांनी घेतलं हे उघड आहे आणि त्यांनी सांगितलं की SharadPawar यांना पक्ष फोडण्याचं मेडल द्यायला पाहिजे, गोल्ड मेडल, आणि घर फोडण्यास देखील. मला त्यावरून आत्ताच्या कालच्या ताज्या घटनेचा एक संदर्भ आठवतोय. हो, कालची ताजी घटना आहे आणि हेडिंगमध्ये बातम्या आलेल्या आहेत काही वृत्तपत्रांनी, काही वृत्तवाहिन्यांनी. तर भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र अशा प्रकारच्या बातम्या देण्याचा प्रयत्न केला आहे. मी खूप विचार केला या घटनेचा आणि माझ्या लक्षात आलं की होय, प्रकाश आंबेडकर यांचं देखील घर फोडण्यात आलेलं आहे आणि ही प्रोसेस, प्रक्रिया आधीपासूनच सुरू आहे. RajratnaAmbedkat, होय, हे नाव परवापासून मीडियात गाजतं आहे. म्हणजे तसे ते सामाजिक कार्यकर्ते आणि बौद्ध धर्मासाठी काम करणारे धार्मिक कार्यकर्ते म्हणून थोडेफार प्रसिद्ध आहेतच, त्याबद्दल वादच नाही. उच्च शिक्षित आहेत, होय, त्यांचं शिक्षण एम बी एचं झालेलं आहे, उच्च शिक्षित आहेत, विद्वान आहेत, याबद्दलही दुमत नसावे. ते धार्मिक आणि सामाजिक कार्यात होते असं म्हणतात, पण धार्मिक कार्य आपण महत्त्वाचं म्हणूयात. भारतीय बुद्धिस्ट सोसायटी म्हणजे भारतीय बौद्ध महासंघ म्हणूयात आपण, त्यांचं त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्या अध्यक्षपदी राहिलेले आहेत. आणि हे प्रकाश आंबेडकर यांचे कोण असा प्रश्न आहे. आपण जर हा सगळा वंशावळीचा विचार आधीपासून केला तर एवढं सांगता येईल आपल्याला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे RajratnaAmbedkat हे चुलत पणतू आहेत. चुलत पणतू घ्या लक्षात, म्हणजे दोन वंश आहेत आणि त्यापैकी एका वंशाचे आहेत. प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंशाचे प्रकाश आंबेडकर हेच आहेत. RajratnaAmbedkat हे जरी आंबेडकर असले, हां, त्यांच्या मूळ आडनावाचा इतिहास सगळा आपल्याला गुगलवर वाचायला मिळेलच. सकपाळ की आंबेडकर, कारण अनेक लोक RajratnaAmbedkat यांना सकपाळ या नावाने देखील संबोधतात आणि त्यांना ते मंजूर नाही आहे. ते म्हणतात मी आंबेडकर घराण्यातलाच आहे, जरी वंश वेगळा असला तरी. वंश म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर याच्यामधले रामजी आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील, यांच्या बंधूंचा हा वंश आहे आणि त्यापैकी RajratnaAmbedkat आहेत. उच्च शिक्षित आहेत सांगितलं मी, अभ्यास चांगला आहे, भरपूर वाचन आहे त्यांचं, व्यासंग आहे, चिंतन आहे आणि भारतीय बुद्धिस्ट महासंघाचं कामही केलं. इथपर्यंत ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कोणीतरी बौद्ध धर्माचा प्रसार करणारा खंबीर नेता हवाच आहे, नेता किंवा कार्यकर्ता म्हणूयात आपण. मात्र आता RajratnaAmbedkat यांना निवडून येण्याचे डोळ्या लागलेत, म्हणजे यापूर्वीच लागले होते. ते यापूर्वी नांदेड मतदारसंघातून निवडणूक लढलेले आहेत आणि तिसऱ्या स्थानी राहिलेत, पराभूत झालेत दोन हजार चौदाच्या लोकसभेत. त्यानंतर ते फारसे कुठे चमकले नाही. पण आता आताच का असं आपण म्हणूयात. आधीपासून ते राजकारणात होते असं दोन हजार चौदाच्या निवडणुकीतून आपल्याला म्हणता येईल, पण आता त्यांनी वेग घेतलेला आहे आणि व्यापक पद्धतीचं राजकारण करण्याचा त्यांचा विचार आहे. नुकतंच पाच दिवसापूर्वी त्यांनी जाहीर केलं होतं की एकोणतीस पक्ष आम्ही लढवणार आहोत, एकोणतीस जागा लढवणार आहोत, एकोणतीस जागा, आणि आम्ही सगळ्याचा आढावा घेत आहोत, अभ्यास करत आहोत. काल त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतल्यानंतर भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र अशा प्रकारच्या बातम्या मीडियामध्ये आल्या होत्या. मला सगळ्यात आधी पहिला प्रश्न पडला की शिवशक्ती म्हणजे मनोज जरांगे एकटेच का? म्हणजे शिवशक्ती म्हणजे मनोज जरांगे का? कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अख्ख्या देशाचे होते असं आपण म्हणूयात आणि त्यांच्यामुळेच, होय त्यांच्यामुळेच हिंदू आहेत असे म्हणायला हरकत नाही. तर मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन, त्यातून ते पुढे आलेले आहेत, प्रामाणिकपणे आंदोलन करतायत, प्रामाणिकपणे मराठा आरक्षण याच्याकरता ते लढा देत आहेत असं आपण म्हणूयात. पण त्यांचा एक जो मुद्दा आहे तिथे सरकारशी वाद आहे आणि तो मुद्दा सगळ्यांना माहिती आहे, सगळे सोयऱ्यांसकट कुणबी आरक्षण म्हणजे ओबीसीमधून ते आरक्षण हवंय.
तर असे मनोज जरांगे शिवशक्ती आहेत काय? कारण शिवशक्ती म्हणजे हा फार मोठा शब्द आहे बरं का, प्रचंड मोठा शब्द आहे. सगळेच आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, महाराष्ट्रातील काय भारत देशातील प्रत्येक नागरिकावर त्यांचे उपकार आहेत असं मी म्हणेन, कारण त्यांनी भारतीय संविधानाची निर्मिती केलेली आहे, प्रचंड अभ्यास केला आहे, त्याच्याकरता रात्रंदिवस चिंतन केलेले आहे आणि तेव्हा आपल्याला संविधान मिळालेलं आहे. आणि दुसरं भीमशक्ती आणि शिवशक्ती RajratnaAmbedkar म्हणजे भीमशक्ती आहेत काय? हा एक अजून प्रश्न. नाही, प्रकाश आंबेडकर हे एकटे देखील भीमशक्ती नाही आहेत, RajratnaAmbedkar एकटे देखील भीमशक्ती नाहीत, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपकार देखील सगळ्या देशावर आहेत, त्यामुळे ते सगळ्या देशाचे आहेतच. तर आता हे घर कोणी फोडलं असा प्रश्न माझ्या मनात. हे घर कोणी फोडलं? चौदाच्या निवडणुकीनंतर फुटायला सुरुवात झाली होती का घर, की राजरत्न आंबेडकरांना राजकीय महत्वाकांक्षेंनी घेरलं आहे आणि राजकीय महत्वाकांक्षेपायी ते आता राजकारणात येत आहेत, एकोणतीस जागा लढवणार असंही म्हटलं. तिसरी आघाडी याबाबतही त्यांनी उल्लेख केला आणि मनोज जरांगे यांच्यासोबत चाचपणी सुरू आहे तिसऱ्या आघाडीची. हे सगळं कशासाठी सुरू आहे? तर मी पूर्वी व्हिडिओ बनवला आहे की वंचितला घाबरलेले आहेत. होय, वंचितला घाबरलेले आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी जो आता धडाका लावला आहे प्रकाश आंबेडकर यांनी, होय, प्रकाश आंबेडकर यांनी जी आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली होती, त्यानंतर त्यांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत आहे. आणि म्हणूनच वंचितनी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मागच्या निवडणुकांमध्ये जो एक मोठा पल्ला गाठला होता किंवा मोठ्या राजकीय पक्षांना धडकी भरली होती, तर ते कमी करण्याकरता किंवा वंचितचा प्रभाव कमी करण्याकरता तर राजरत्न आंबेडकर यांना पुढे केले जात नाही, प्रश्न आहे. आणि ती शक्यता आहे, कारण राजरत्न आंबेडकर हे जरी एक माणूस म्हणून उत्तम असले, उच्च शिक्षित असले, सुसंस्कृत असले, उच्च विद्या विभूषित आपण असं म्हणूयात, आणि त्यांनी बौद्ध धर्मासाठी बरंच काम केलंय, पण ते राजकारणात यशस्वी होतील का हा प्रश्न प्रश्न. आणि त्यांच्या मनात हे दुहीचे बीज कोणी पेरले? कारण प्रकाश आंबेडकर राजकारणात अनेक वर्षांपासून आहेत. त्यांनी एका पेड पत्रकाराला उत्तर दिलं होतं, तुझं वय जेवढं आहे तेवढं राजकारणात मी आहे, तेवढा वर्ष आहे आणि मी राजकारणाचा बाप आहे असं म्हटलं होतं. तर असे राजरत्न आंबेडकर यांना आता जी टक्कर देण्याची वेळ आली किंवा राजरत्न आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये जी लढत उभी करण्याचा प्रयत्न केला जातोय तो व्यक्ती कोण किंवा याचं श्रेय कोणाला द्यायचं? जसं फडणवीसांनी SharadPawar यांनाच दिलं होतं, वाईट वाटलं, म्हणजे दलित चळवळींना हा शाप आहे काय एकत्र येण्याचा? म्हणजे प्रत्येक वेळी चैत्यभूमीवर आवाहन केलं जातं दलितांनी एकत्र व्हायला पाहिजे आणि एक मोठी शक्ती, राजकीय शक्ती जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न पूर्ण करू शकेल. फार कठीण होतंय. RajratnaAmbedkar यांना दोष द्यायचा की त्यांचा बोलविता धनी कोण आहे? आता ते त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली, यावरून आपल्या लक्षात आलंच असेल की याच्याही पाठीमागे कोण आहे, पार्श्वभूमी ही कोणी तयार केली असेल. आणि आता जर तसं खरोखर झालं तर वंचितला फटका बसेल का, असा एक प्रश्न मनात होतो. वंचितचे मतदार कमी होतील का? शक्यता आहे. तिथे कदाचित तिरंगी लढती होऊ शकतील. वंचित सोबत राजरत्न आंबेडकर यांचे जे उमेदवार ते उभे करणार आहेत, किंवा तिसरी आघाडी जर झाली तर मनोज जरांगे आणि RajratnaAmbedkar, वामन मेश्राम वामन मेश्राम साहेब देखील आहेत त्याच्यात, RajratnaAmbedkar यांच्यासोबतच आहेत. तर दलित मते हे कमी करतील का, वंचितची ताकद कमी करतील का, असा प्रश्न माझ्या मनात आहे. आणि मला वाटतं याला बळी पडू नये. RajratnaAmbedkar हे चांगले वाईट आहे हा प्रश्नच नाही, ते चांगलेच आहेत. मात्र वंचितची जी ताकद वाढते ती खरं तर RajratnaAmbedkar यांनी, प्रकाश आंबेडकर त्यांना ज्येष्ठ आहेत, त्यांच्यासोबत राहून वंचितची ताकद वाढवायला हवी होती. त्यांचे काय मतभेद माहीत नाही, मतभेद नसतीलच, पण प्रत्येकाची राजकीय महत्वाकांक्षा असू शकते आणि तशीच RajratnaAmbedkar यांची राजकीय महत्वाकांक्षा असेल आणि त्यामुळे ते राजकारणात आहेत. त्यांना फूस लावली कोणी, फूस लावली असा शब्द आहे, राजकारणात येण्याकरता आपलं धार्मिक कार्य सोडून राजकारणात येण्याकरता त्यांना कोणी फूस लावली आणि ते खरोखर बोलले तसं करतील काय? आणि अजून एक प्रश्न आहे की भीमशक्ती आणि शिवशक्ती हा एवढा मोठा शब्द वापरण्याची गरज नाही आहे कोणाच्याही बाबतीत, कारण भारतरत्न डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज ही देशाची दैवत आहेत असं मला वाटतं आणि या दैवतांच्या नावाने हा खेळ सुरू झालेला आहे. बघूयात वंचित कशा पद्धतीने लढत देऊ शकते, पण हे विसरता कामा नये जनतेने. म्हणजे फक्त आंबेडकरी जनता म्हणतच नाही मी, ज्या काँग्रेसने आता सध्या आघाडीमध्ये आहे, इंडिया आघाडीमध्ये देशात आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे, तर ज्या काँग्रेसने प्रत्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा किताब देखील दिला नाही त्यांच्या राजवटीमध्ये, भारतरत्न त्याच्या आधी पंडित नेहरू यांनी स्वतःलाच भारतरत्न घेतले, राजीव गांधींना मिळाले, इंदिरा गांधी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाही मिळू शकले भारतरत्न. ते कोणी दिले? ते व्ही पी सिंग यांच्या राजवटीत मिळाले. तसंच ओबीसी आरक्षणाकरता देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिलेला आहे आणि तेच राजकारण, बहुजनांचं राजकारण खरोखर प्रकाश आंबेडकर पुढे नेत आहेत. आणि म्हणूनच आपण वंचित बहुजन आघाडीचे हात बळकट करावे. कुठल्याही संभ्रमात न राहता, होय संभ्रमात न राहता प्रकाश आंबेडकर यांचे कार्य खूप जुने आहे आणि आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने पुन्हा त्यांची ताकद एकवटते आहे. तरी ताकद कमी करण्यासाठी हा डाव आहे हे निश्चित आहे. याला बळी पडू नये, कारण मग नाहीतर मग तो शाप खरा ठरेल. दलित चळवळींना जो दुहीचा शाप आहे, एकत्र न होण्याचा शाप आहे, तो खरा ठरेल. परवाच जे विधान केलं होतं SanjayRaut यांनी, त्यावर मी कालच व्हिडिओ बनवला आणि राऊत यांनी नेहमीप्रमाणे बडबड केली होती, फालतू बडबड म्हणेन मी, त्याला काय अर्थ नाही. आणि त्यांनी प्रकाश आंबेडकर यांना वारसदार नाहीत असं सांगितलं होतं आणि त्याऐवजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे खरे वारसदार रामदास आठवले, रासू गवई, जोगेंद्र कवाडे वगैरे नावं घेतली होती. आता SanjayRaut पुन्हा एक नवीन नाव घेतील आणि असंही आपल्या माथी मारण्यात येईल, अशीही बडबड करण्यात येईल, अशीही वल्गना करण्यात येईल की खरे वारसदार हे RajratnaAmbedkat आहेत. राजकारणात होऊ शकतं. मनोरंजक आहे. आता वंचितचा हा लढा जो आहे त्याला RajratnaAmbedkat हे किती नुकसान पोहोचवू शकतात, मला नाही वाटत फारसं नुकसान पोहोचेल, पण तरी देखील नक्कीच मतं खातील. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर हे जे फुटलेलं आहे, जे खरं तर देशाच्या कल्याणासाठी हे एकत्र राहू शकले असते, पण एकत्र नाही आले. बघूयात नवीन व्हिडिओ, भेटूयात पुन्हा. सगळ्यांचे आभार व्हिडिओ ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंटच्याद्वारे सूचनांचे स्वागत आहे.